हॅलो, तो कधी कागदी आल्यापासून कसा बघतोय माझ्याकडे. मला म्हणते यमे हाय. तो तो कधी आबा तर मला म्हणते यमे माझ्या संगत लग्न करशील का? पळून जाऊन लग्न करायचं म्हणते, I love you म्हणते मला. काय सांगायचं तुम्हाला. अयो ही तर कसं बघतोय रे, कसं बघते पीटी मास्तर, करू का लग्न त्यांच्या संगत? होय म्हणतोय की. ऐका महाराज, वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात, वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात, वेड लागला ग मला, वेड लागला मला, वेड लागला, वेड लागला ग मला, वेड लागला, वेड लागला ग मला, वेड लागला. हो हो हो. कुणाचं वेड लागलं? कुणाचं कुणाचं वेड लागलं महाराज? तो कधी स्पीकरवाला कसा बघतोय माझ्याकडे. हा, कुणाचं वेड लागलं? कुणाचं कुणाचं वेड लागावं महाराज? देवाचं वेड लागावं, देवाची भक्ती करण्याचं वेड लागावं महाराज, पांडुरंगाचं वेड लागावं. जसं गोपिकांना भगवान कृष्ण परमात्म्याचं वेड लागलं होतं महाराज. वेडी झाले, वेडी झाले, वेडी आमच्या गावा आले. महाराज देवाचं वेड लागल्यानंतर देहभान माणूस हरपतो महाराज. हो, पाच दिवस तुमचा अखंड हरिनाम सप्ताह आहे. पाच दिवसानंतर तो अखंड हरिनाम सप्ताहानंतर संपल्यानंतर, समाप्ती झाल्यानंतर आम्हाला करमत का महाराज? नाही करमत. बरोबर पहाटे तीनला, तीन ते किंवा चारला काकडा चालू झाला असं वाटतं. नंतर सकाळी ज्ञानेश्वरी असेल, तुकाराम गाथा असेल, परत हरिपाठ, परत कीर्तन, परत हरिजागर. महाराज काय सांगावं, पहिल्यांदा बघायला बघायला मला कोण आलतं माहितीये का तुम्हाला? कोण आलतं? कागद कसं बघते. पहिल्यांदा बघायला मला नरेंद्र मोदी साहेब आलते आणि मला म्हणले, यमे मेरे प्यारी बहन और भाइयों, ये मैं मैं तुझसे शादी करना चाहता हूँ. तू मुझसे शादी नहीं करेगी तो मैं जिंदगी भर कुंवारा रहूंगा. अजून मुर्द्यानं लग्न केलं नाही. दुसऱ्यांदा बघाय मला लालकृष्ण आडवा आले, आडवाणी आले, ऍडव्हान्स देऊन गेले. तिसऱ्यांदा बघाय मला कोण आलं ते माहितीये का? हा काही मामा तोंडात दात नाही बघाय आलता. हा? महाराज, आमच्या आई वडिलांना आम्ही पाच अपत्य, चार बहिणी आणि एक भाऊ. माझी एक बहीण तमिळनाडूला राहते, तिचं नाव जय ललिता. माझी दुसरी बहीण बिहारला राहते, तिचं नाव रबडी देवी. माझी तिसरी बहीण मुंबईला राहत होती, तिचं नाव लता दीदी. खूप सुंदर गायची. पहिलं तेरे काबू कोकताये शकून गे माये सांगताये.
शकून गे माये सांगत आहे.
आणि एक माझा भाऊ अमेरिकेला राहतो, त्याचं नाव जॉर्ज बुश. माझ्या आईवडिलाचं मी पाचवा अपत्य. माझी आई म्हणते मला, ये मी तू लग्न कर, लग्न कर. पण मला वाटतं लग्न करून गुतून पडण्यापेक्षा असंच कवडगावला येऊन रिकामा फिरून बोंबलत खात जावं. ऐका महाराज, म्हणून वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात, वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात, वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात, वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात. वेड लागलं ग मला, वेड लागलं, वेड लागलं ग मला, वेड लागले, वेड लागले ग मला, वेड लागले, वेड लागले ग मला, वेड लागले, लागलं ग मला, वेड लागले, वेड लागले ग मला, वेड लागले ग मला, वेड लागले, वेड लागले ग मला, वेड लागले, वेड लागलं ग मला, वेड लागलं, वेड लागलं ग मला, वेड लागले, वेड लागले ग मला, वेड लागले, वेड लागले ग मला, वेड लागले. हो हो हो. बालाजी सुतार, बालाजी सुतार यांनी ईडीला मेकअप करायला एकशे एक रुपये दिलाय. मला म्हटलं तू धाराशिवला जा, चांगला बपकट मारून ये, जरा तोंड फिंड धुवून ये, मला तुझ्या संगत लग्न करायचंय. हं? आल्यापासून माझ्याकडे बघतोय. दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला. शोधू कुठं, शोधू कुठं, अयो कसं बघते ती. आल्यापासून सारखं टका मका टका मका बघते. खाली बघ, हा काही मामा तर नजर खाली करी नाही. पीटी मास्तर मला स्टँडवर उतरल्यापासून माझी पिशवी घेऊन म्हणते, ये चल आपण पळून जाऊ. फाउंडेशन दिलं झाल्यावर या सगळं पळून जाऊ का?
ऐका महाराज, वेड लागावं भक्ताला, देवाचं वेड लागावं. छत्रपती शिवाजी मावळ्यांचा मावळ्यांना छत्रपती शिवाजी राजाचं वेड लागावं आणि सर्व तमाम मराठी बांधवाला मनोज दादा जरांगे पाटलाचं वेड लागावं महाराज. ज्या माणसानं काही कशाची अपेक्षा न करता केलेली सेवा आहे महाराज. आणि जाता जाता एक सांगेल, जगलो वाचलो, तुम्ही म्हणसाल कुठं जाताय, क्षणाचा भरोसा नाही महाराज. एक नाही एक दिवस ह्यांच्या गचुऱ्याला भरू गचुऱ्यावर बसून आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. आरक्षण नाही कुणाच्या बापाचं आहे, आमच्या हक्काचं. आता तो माझा विषय नाही, पण विडीचं खरं होतंय महाराज. ऐका महाराज, म्हणून येडी म्हणतात मला, येडी म्हणतात, येडी म्हणतात मला, येडी म्हणतात, येडी म्हणतात मला, येडी म्हणतात, येडी म्हणतात मला, येडी म्हणतात. वेड लागला ग मला, वेड लागले, वेड लागला ग मला, वेड लागले, मला वेड लागले. हो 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 हो. अखंड हरिनाम सप्ताह, मुक्काम पोस्ट कौडगाव, तालुका जिल्हा धाराशिव, वर्ष दुसरे. बया मला वाचाय बी कमी येते, चष्मा कुठे आहे माझा? ऐका महाराज, ये जेवायला, जेवायला या मावशी, जेवायला.
काय झालं?
जेवाया जेवाया या कशा बघत्या गे, टका मका टका मका. ती पडकी म्हातारीवरती येवे, तुझ्या पाकीतल्या ते थोडा शिकरण दे. देव का पिंटू महाराज, कशा वाटते त्या कोणी खाताना ग बया. आता इसमा महाराज पक माझ्या तर कसा बघते गे. हा ऐका महाराज, शुक्रवार या सोडायला म्हणावं घ्या आई जगदंबेचं नाव म्हणावं महाराज. म्हणून वेळ लागलो ग मला, वेळ लागलो, वेळ म्हणतात, वेळ म्हणतात मला, वेळ म्हणतात, वेळ म्हणतात मला, वेळ म्हणतात, वेळ म्हणतात मला, वेळ म्हणतात. ऐका महाराज, सणाव जनाबाईला भगवान विठ्ठलाचं वेड लागलं होतं, गोपिकाला भगवान कृष्ण परमात्माचं वेड लागलं होतं. त्याच्या पुढे जाऊन सांगतो, भगवान कृष्ण परमात्म्याला गोपिकेचं वेड लागलं होतं. ऐका महाराज, ज्यावेळेस भगवान कृष्ण परमात्मा धार काढायला बसले आणि राधिकेकडे बघत बघत नेमकं बैलाखाली धार काढायला बसले. आईने विचारलं, कृष्णा काय करतोय? कृष्णानं सांगितलं, आई धार काढतोय. गोपिका गवळणी विसरल्या, देवा तुझ्या मुरलीच्या पायी रे, हरी तुझ्या मुरलीच्या पायी रे, मन मोहिले रे मन मोहिले.
पायी रे,
गोपिका काय करायच्या? कपाळी काजळ, डोळ्यामध्ये कुंकू, हळदीचा मळवट भरी. म्हणून देवाचं नामचिंतन करण्याचं वेड लागावं म्हणून यारे यारे लहान थोर याती भलती किंवा सकळाशी येथे आहे अधिकार कलियुगी दान.
एखादा असेल नाही तर
एका जनार्दनी वेडी झाले, सद्गुरुला मी शरण आले. म्हणून जीवनामध्ये सद्गुरु करा, चांगल्या ठिकाणी येत चला. झालेली सेवा महादेवाच्या चरणी, टाळकरी वारकऱ्यांच्या चरणी अर्पण करतो. माझ्या बोबडिया बोला चित्त असू द्यावे बा विठ्ठला. साळुंकी मंजुळ बोलत श्रीवाणी शिकविता धनी. बोलण्याच्या ओघामध्ये काही चुकलं असेल, तुमचं लहान बालक समजून माफ करा. जे बरोबर तुमचा आशीर्वाद, जे चूक ती माझ्या वाणीची दोष. या ठिकाणी महाराज.